नमस्कार. उन्हामुळे घामांच्या धारांनी त्रस्त झालेल्या नागरिकांना गारवा देणारी बातमी आली आहे. यंदा नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सूनची अंदमानमधील वाटचाल वेगाने सुरू आहे. अंदमानमध्ये मान्सून एकोणीस मे पर्यंत दाखल होणार असल्याचे हवामान विभागाने दोन दिवसांपूर्वी जाहीर केले होते. महाराष्ट्रात मान्सून कधी होणार? भारतीय हद्दीत असणाऱ्या हिंदी महासागरात मान्सूनला अनुकूल बदल होत आहे. आता हिंद महासागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. कमी दाबाचा पट्टा मान्सूनसाठी अनुकूल आहे. यंदा एकोणीस मे रोजी मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल होण्याचा अंदाज I am डीकडून व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर पुढील दहा दिवसात मान्सून केरळमध्ये येणार आहे. म्हणजेच यंदा एकतीस मे पर्यंत मान्सून केरळमध्ये पोहोचणार आहे. मान्सून केरळमध्ये आल्यावर त्याची महाराष्ट्राकडे वाटचाल सुरू होते. केरळमधून पुढील चार दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने मान्सून संदर्भातील पहिली अंदाज मागील महिन्यात साठ टक्के व्यक्त केला होता. त्यानुसार यंदा एकशे सहा टक्के पाऊस होणार आहे. या सरासरीपेक्षा जास्त आहे. आता दुसरा अंदाज मे महिन्याच्या शेवटी येणार आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.